अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला येणाऱ्या 20 एप्रिल पासून ते 26 एप्रिल पर्यंत सगळ्यांनी गुरुचरित्र पारायण करावं. पण खूप जणांना जर मोठं गुरुचरित्र पारायण करता नाही आलं तर संक्षिप्त गुरुचरित्र पारायण आपण घेणार आहोत. पण असं नाहीये की संक्षिप्त गुरुचरित्र पारायण घेणार आहे मग मोठं वाचायचं नाही, तसं नाही करायचं. ज्यांना मोठं गुरुचरित्र वाचायचं आहे, दिंडोरीपर्यंत वाचायचं आहे त्यांनी तेच वाचा. पण ज्यांना ऑफिसमुळं, कोणत्या कामामुळं किंवा कोणाचे मासिक प्रॉब्लेम असेल, कोणाचे काही प्रॉब्लेम असेल, कोणाला लग्नाला जायचं, कोणाला इकडे जायचं, त्यांच्यासाठी एक घेऊन आलो आहे आपण सामूहिक संक्षिप्त गुरुचरित्र पारायण रोज सकाळी 7 वाजता आपण चालू करणार आहोत YouTube channel Shriketan कुलकर्णीवर. उद्यापासून सकाळी 7 वाजता, बरोबर 7 वाजता आपलं लाईव्ह संक्षिप्त गुरुचरित्र पारायण सुरू होणार आहे. त्याला वाचायला 15 मिनिटं लागतात, 15 मिनिटं लागतात. 7 अध्याय असतात. रोज आपण सकाळी 7 वाजता 7 वाजता 7 अध्याय रोज आपण घेणार आहोत. तुम्ही घरी वाचा, मठामध्ये वाचा, औदुंबरात झाडाखाली वाचायचं. त्याची पूजा मांडणी करायची का? करायची. संक्षिप्त वाचत असेल तरी पण पूजा मांडणी करायची. फोटो ठेवा, साधा महाराजांचा फोटो असेल तो ठेवा, पीस ठेवा. परत ते केल्यानंतर पोथी जी आपण ठेवणार आहे, पोथी हातामध्ये घेऊन वाचायची नाही, पोथी खाली ठेवायची. खाली ठेवून रोज ठीक 7 वाजता आपण धूप, तिळाचा तेलाचा दिवा असेल, धूप असेल, दीप असेल, ते सगळं चालू करून आपण उद्यापासून रोज सकाळी 7 वाजता सामूहिक संक्षिप्त गुरुचरित्र पारायण घेणार आहोत. ज्यांना यायची इच्छा असेल त्यांनी प्रत्येकाने यावं, 7 वाजता आहे. ज्यांना मोठं गुरुचरित्र किंवा कोणतं करता जमत नसेल त्यांनी हे पारायण केलं तरी चालतं. संक्षिप्त गुरुचरित्र 7 अध्याय आहे. परत आपण उद्यापासून रात्री 9:30 वाजता आपण नामस्मरण घेणार आहोत. 20 एप्रिल ते 26 एप्रिल पर्यंत नामस्मरण आपण घेणार. महाराजांचं नामस्मरण फक्त बस 11 माळी जरी जप, 11 माळी नामस्मरण आहे, 20 मिनिटं 30 मिनिटं जे नामस्मरण आहे ते आपण मोजून 30 मिनिटं नामस्मरण आपण घेणार आहोत. ते येणाऱ्या 20 एप्रिल पासून ते 26 एप्रिल पर्यंत. म्हणजे सकाळी आपलं संक्षिप्त गुरुचरित्र पारायण होऊन जाईल, संध्याकाळी रात्री 9:30 वाजता आपण नामस्मरण घेणार आहे. महाराजांचं नामस्मरण आणि अनुभव या दोन गोष्टी आपण येणाऱ्या 20 एप्रिल पासून ते 26 एप्रिल पर्यंत घेणार आहोत.
म्हणून या दोन्ही सेवेला प्रत्येकाने लाईव्ह मध्ये प्रत्येकाने यायचं आणि रोज माझे नवीन नवीन व्हिडिओ तर राहणारच आहे. सकाळी 7 वाजता संक्षिप्त गुरुचरित्र 15 मिनिटांमध्ये होऊन जाईल, तुम्ही मोकळे होऊन जाल. आणि नंतर रात्री 9:30 वाजता आपण सामूहिक महाराजांचं नामस्मरण घेणार, फक्त श्री स्वामी समर्थ जप आणि अनुभव. म्हणून या सेवेला प्रत्येकाने अवश्य यावं. मी कमेंटमध्ये एक लिंक देईल, त्या ग्रुपमध्ये सगळ्यांनी जॉईन व्हा. त्याच ग्रुपमध्ये मी ती लिंक टाकणार आहे, रोजच्या सेवेची लिंक त्या ग्रुपमध्ये टाकणार आहे. म्हणून प्रत्येकाने ती लिंक जॉईन करा, प्रत्येकाने ती लिंक जॉईन करा, म्हणजे तुम्हाला त्या लिंकवर तुम्हाला नवीन अपडेट येतील आणि अपडेट आल्यानंतर तुम्ही लगेच 7 वाजता संक्षिप्त गुरुचरित्र वाचू शकता. रात्री 9:30चे पण ते अपडेट त्याच्यावर येतील. म्हणून सगळ्यांनी तो ग्रुप असेल तो प्रत्येकाने जॉईन करा. आणि ही प्रत्येकाला विनंती आहे की आता संक्षिप्त गुरुचरित्र करताय मग मोठं नाही करायचं का? मोठं मी म्हणतो पहिले तुम्ही मोठं वाचा, संक्षिप्त तुम्ही कधीही वाचू शकता, त्याला काही बंधन नाही. दुपारच्या वेळा पण तुम्ही करू शकता संक्षिप्त गुरुचरित्र पारायण. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.